तर चला आता पाहूया. हा <coughs> चौथा काळा कोट आहे आणि इथं खूप कमी अंतरावर दरवाजे बसवलेले आहेत. आता हे बघा, इथं सुद्धा खूप भक्कम सुसज्ज स्थितीत दरवाजा आहे. हत्ती आला तर तो स्व त्याचं मस्तक लावून दरवाजा तोडू शकत नव्हता, कारण अणीदार खिळे भाल्याच्या टोकाचे बसवलेले आहे. हत्तीने इथं दोन पाय ठेवल्यानंतर म्हणजे असा उतरता भाग आहे, त्याचं मस्तक दरवाजाला लागणार नाही याची सुद्धा पुरेपूर काळजी घेतलेली होती. म्हणजे शत्रू आतमध्ये घुसू नये याचा पूर्णपणे व्यवस्था केलेली होती. आता इथपर्यंत शत्रू आला असता तर पुढे पाहू आणखीन काय शत्रूंसाठी व्यवस्था करून ठेवलेली आहे. हे बघा, इथं येता बरोबर भुलभुलैयासारखे दरवाजे आहेत. आता इथं पण एक दरवाजा होता आणि शत्रू आलाच तर त्याला वाटेल इकडे जावं लागेल, अर्धे शत्रू इकडे जातील आणि इथं खाली याला बंद के शत्रू आतमध्ये घुसले याच्यामध्ये तर इथून बंद करू, इथून त्याच्यावर हल्ला केला जात असे. पण मुख्य दरवाजा कुठं आहे हे शत्रूच्या लक्षात येतच नव्हतं. चला आता इथंच तीन दरवाजे आहेत. हे बघा, हे आपण सुसज्ज तिथे म्हणजे किती जाडीचे हे दरवाजे आहेत हे आपण पाहू शकतो. इथं सैन्य असायचं. आता इथं आलं तर परत म्हणजे ह्या ज्या पायऱ्या आहेत याची पण रचना शत्रूंना रोखण्यासाठी केलेली होती. बघा, इथं सैन्य असायचं, वर सर्व सै याच्यावर पूर्ण हे स्लॅब होता आणि हे इथं सुद्धा अंधारच होता त्या काळात. हे बघा, इथं काही जैन महावीरच्या मूर्त्या पण दिसत आहे. आता परत एक दोन तीन चार तीन दरवाजे झाल्यानंतर इथं हा चौथा दरवाजा आहे, पाचवा आणि पुढे आहे पाचवा. हे बघा, आता वर सैन्य असायचं, शत्रू इथपर्यंत आलंही तर वरून दगड जरी फेकले तरी सैन्य जखमी होऊन काही मरतील, संपवण्याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. हे बघा, वरून असा उतार आहे, वरून दगड जरी आले हे सर्व वर सैन्य असायचं आणि तेथून मारा करायचा शत्रूने. याच्यामध्ये सैन्य असायचं, म्हणजे किती पद व्यवस्थित रचना किल्ल्याची केलेली होती. त्यामुळेच हा अजिंक्य राहिला, कोणी जिंकू शकलं नाही.
हे बघा, इथून सर्व उतार आहे. शत्रू आलेच दरवाजे पार करून ते इथून दगड जरी टाकले, वरून तेलाचा, बाणांचा, दगडांचा मारा केला तरी शत्रू शक्य अशक्यच होतं. आता आपल्या पुढे आहे चिनी महाल, जो की औरंगजेबाच्या काळात बनवलेला होता, पण त्याने याला कैदीखाना बनवून टाकला होता. चिनी महालाची आपण आता माहिती घेऊया. आता ते पडत आहे म्हणून त्याच्यात जाण्यास बंदी आहे. या चिनी महालामध्ये औरंगजेबाने गोवळकोंड्याचा अंतिम कुतुबशाह शासक अब्दुल हसन तानाशाहला हरवल्यानंतर सोळाशे सत्याऐंशी ते सतराशे इसवी सन मध्ये त्याचा मृत्यू होईपर्यंत याच चिनी महालात कैद करून ठेवलेले होते. हा बघा, हा चिनी महाल. आता त्यात जाता येत नाही, ते दगड पडत आहेत म्हणून त्याच्यात जाण्यास बंदी आहे. म्हणजे कुतुबशाह, निजामशाही हे संपवण्यासाठी काम औरंगजेबाने केलं आणि ते संपवले आपण. याच चिनी महालात औरंगजेबाने सिकंदर शाहीन याला चार वर्ष कैदेत ठेवले होते. वरची इमारत सगळी ही आता ढासाळलेली आहे, म्हणजे इथं कैदखाना करून ठेवलेला होता. ते गेट किती छोटा आहे, म्हणजे सैन्य आलंही तर याच्यामधून एकदम जास्त संख्येमध्ये वर जाणार नाही. पहिली गोष्ट तर हे येऊच शकत नाही आणि आलं तर किती कमी प्रमाणात जाणार. हे बघा, मेंढा तोफ, सॉरी मेंढा तोफ मेंढ्याच्या तोंडाची असल्यामुळे. हे बघा, औरंगजेबाच्या कालखंडामधली ही तोफ आहे. हे एकशे ऐंशी डिग्री फिरत होती आणि हे देवगिरी नगर आहे. ही मेंढा तोफ दहा टन वजनाची असून लांबी सुमारे सतरा ते अठरा फुटाची आहे आणि हिची मारक क्षमता ही देवगिरी गावावर सहा ते सात किलोमीटर इतकी हिची मारक क्षमता होती. आणि हे बघा, खालून वरून हिला दिशा देणे हे शक्य नव्हतं म्हणून खालून भुयारघर केलेलं आहे. खालून ही तोफ फिरवण्यात येत होती. हे बघा, हा चिनी महाल आहे. आता वरून आलो आपण, वर पाहतो. हे बघा, हे <clears throat> तोफेला फिरवण्यासाठी कुकडे इकडे फिरवा. आणि गडाला हे तीन डोंगर संरक्षण देत होते.
आता आपण खालून बघण्याचा प्रयत्न करू की तोफीला कशा प्रकारे हे फिरवत होते म्हणून. इथून गडावरील सैन्य आतमध्ये जात होतं आणि तिथून तोफेला दिशा देत होतं. आता हे जे दोन इथं रांजण दिसत आहेत याचा अर्थ असा आहे की जेव्हा तोफेला बत्ती दिल्या जायची तेव्हा सैन्याचे कान फाटू नये म्हणून या रांजणामध्ये पाणी असायचं आणि ते याच्यामधलं याच्यामध्ये आपलं मुंडकं ठेवायचे. म्हणजे तोफेला बत्ती दिल्यानंतर तो आवाज होतो, कानात कापसाचे बोळे लावून ते याच्यामध्ये आपलं डोकं ठेवायचे, म्हणजे सैन्याला कोणती इजा होत नव्हती. आता आपण उर्वरित सह्याद्रीमधले महाराजांचे किल्ले पाहिले तर तिथं तो छोटंसं तळं केलेलं आहे, त्याच्यामध्ये डायरेक्ट उडी मारून द्यायची. पण इथं पाण्याची कमतरता होती, इथं पाणी येत नव्हतं, म्हणून त्यांनी असे इथं रांजण करून ठेवले असावे. आता आपण आलेलो आहोत खंदकाजवळ. आपण जेथे उभे आहोत इथं आधी पूल नव्हता, पण पुरातत्व खात्याने हा पूल बनवलेला आहे. खंदक कमीत कमी साठ ते सत्तर फूट खोल आहे आणि याच्यात त्या काळात मगरी, विषारी साप हे सोडल्या जायचे. इथून म्हणजे शत्रू इथपर्यंत आला तर इथून जाईल कसा, कारण पुढे खंदक आणि चोपडा पाळ वर चढता येत नाही. तर औरंगजेबाच्या काळात हा पूल बनवण्यात आलेला होता छोटासा, पण इथं पाणी भरपूर असल्यामुळे पूल भरायचं, इथून जाता येत नव्हतं. तर त्यावेळेस कसे जायचे, तर राजे आणि मुख्य काही सरदार वर गेले तर इथं चांबड्याचा पूल बनवलेला असायचा. राजे गेल्यानंतर तो गोळा करून ठेवायचा, अशी इथे एक पद्धत होती. हा आता पर्यटकांना पाहण्यासाठी महाराष्ट्र शासनाने म्हणजे पुरातत्व खात्याने हा बनवलेला आहे. खंदक बघा किती खोल आहे, जाताना पण भीती वाटते. आता बघा, आता इथून इथपर्यंत शत्रू येणं अशक्य होतं, आलाच तर पुढे पण बघा त्याची पण उपाययोजना करून ठेवलेली होती. आता आपण आलो अंधेरी मार्ग आहे. सैन्य इथं मारा करेल शत्रूंवर, वर दाखव, हे बघा वर सर्व सैन्य असायचं. शत्रू इथपर्यंत आलाय तर इथं सर्व मारा करेल वरून. हा हे बघा, आता आता आपण अंधेरी भुयारी मार्गाजवळ. आता इथपर्यंत शत्रू आलं तर कमी संख्येने येणार नाही म्हणून किती छोटासा रस्ता बनवला आहे. तीन ते चार, दोन ते तीन माणसं जाणार एवढा छोटासा हा रस्ता बनवलेला आहे.
म्हणजे शत्रू ये आतमध्ये आतमध्ये आलंच तर हे बघा, इथं एक दरवाजा, कुकडे जायचं. आधीच्या काळात इथं लाईट नव्हते, पूर्ण अंधार असायचा. म्हणजे इकडे जायचं कुकडे जायचं, शत्रूला पूर्ण रोखण्याचा इथं भरपूर प्रयत्न झाला. हे बघा, याच्यामध्ये आलं तर काही दिसत नव्हतं. इकडे अंधार आहे. तुझा मोबाईल मी टॉर्च लावतो. आता हे पुरातत्व खात्याने इथं लाईटची व्यवस्था केलेली आहे, नाही तर याच्यामध्ये काहीच दिसत नव्हतं. टॉर्च लावतोय. हे बघा, इथं शत्रूंना मारण्यासाठी हे सैन्य इथं बसलेलं असायचं. हे बघा किती अंधार आहे. हे शुभम, हे इथं सर्व सैन्य असायचं. इथं आपलं हा पूर्ण इथं स्लॅब असायचा त्या काळात. हा आता पुरातत्व खात्याने हा नवीन मार्ग तयार केलेला आहे. आधीचा मार्ग हा असा नसून इथून जावं लागत असे. आणि हे त्यावेळेस काहीच नव्हतं, इथं पूर्ण छत होतं. शुभम व्यवस्थित दाखव, पूर्ण छत होतं, इथं हे काहीच नव्हतं. तर शत्रू इथं आलाय, वाचून येणार तर नाहीच जिवंत आलास तर त्याला इथं हे काहीच नव्हतं. ह्या भाग दाखवू नका आता. इथून हे बघ, असं शत्रूला जावं लागत अशी, बाहेरून होय खाली होय. इथून शत्रू असा खाली बसेल आणि खाली बसला तर इकून घे, तर त्याला एकमेव गडावर वर जाण्यासाठी रस्ता फक्त हा इथूनच होता. मागवय थोडा आबाला उद्या आबा इथूनच होता. आणि शत्रूनं अशी इथून मान काढली तर इथं सैन्य असायचं. सैन्य इथून मान आली तर सैन्य त्याला मारायचं आणि मारल्यानंतर सरळ उचलून ये इकडे खंदकामध्ये फेकून द्यायची. आता हा इथं खंदक आहे, ये पुढे, हा इथं खंदक आहे. या खंदकामध्ये त्याला फेकून देत होते आणि याच खंदकामध्ये मगरी, विषारी साप, त्याचं वाचणं अशक्यच होतं. म्हणजे एवढी रचना किल्ल्याची होती. म्हणजे अजिंक्य याच कारणामुळे हा राहिला. किल्ल्यात यायचं असलं, राजा जरी असला तरी त्याला इथूनच यावं लागत असे. आता आपण अंधारी मार्ग पाहूया.
हे बघा, इथं सैन्य असायचं लपलेलं, म्हणजे छत होतं पूर्ण हे, तिथं सैन्य असायचं लपलेलं. शत्रू इथपर्यंत आलाच, तिथं वाचणार नाही, आलाच तर आतमध्ये इथं पण एक दरवाजा होता, त्याच्यामध्ये सर्व काळोख होता. आता हा बाहेरचा जो उजेड आहे हा आतमध्ये येतो, त्यावेळेस इथं हा उजेड काहीच नव्हता, पूर्ण अंधार पसरलेला होता. हे बघा, सर्व सैन्य इथं लपलेलं असायचं, शत्रू आलाच त्या अंधारामध्ये काहीच दिसत नव्हतं. हे शुभम इकडे, हे बघा, शत्रू आलाच तर हे बघा, हे पहिली पायरी थोडी लहान दाखवू, म्हणजे शत्रू इथं पडेल, दुसरी पायरी थोडी लांब आणि तिसरी पायरी छोटी आणि चौथी पायरी आणखीन मोठी. म्हणजे शत्रू इथं पडेल, पडल्यानंतर इथं बसलेले इथं बसलेले सैन्य त्याच्यावर हल्ला करतील. हे बघा, आणखीन पुढे आलाच तर आता इथून कुठं जावं हे त्याला काही समजत नव्हतं शत्रूला. हे बघा, ह्या पण पायऱ्याची रचना तशीच आहे, म्हणजे शत्रू खाली पडेल. हे बघा, इथपर्यंत आलाच शत्रू, म्हणजे पूर्ण अंधार होता. आता लाईटाची व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा भुलभुलैयासारखं करून ठेवलेलं आहे. हे बघा, इथं सैन्य असायचं, शत्रू आलाच नाही. आता हा रस्ता आता बनवलेला आहे, हे इथून जाण्याकरता आहे, पण कुठून होय आणखीन सुद्धा बाहेर जसं आतमध्ये पण तसंच. हे बघा, इथून असं यावं लागत होतं आणि हो पुढे परत इथं आलाच तर इथं सैन्य असायचं, ते त्याला मारायचं. हे लाईट आता लावले नाही तर याच्यामध्ये एवढा अंधार व्हायचा. हे बघा, बटन वर आहेत. हे बघा, आता इथून हे दाखव इकडे, याच्यामध्ये सैन्य असायचं. इथपर्यंत आलाच तर तो असा जायचा, म्हणजे असा गेला तर त्याचा तोल इकडे झुकायचा. अशी ही रचना आहे या किल्ल्याची. बाहेरून उजेड आहे का तिकडून? नाही ना, एक मिनिट.
लाईट आहेत म्हणून उजेड आहे, नाही तर एवढा काळोख अंधार काहीच दिसत नव्हता. आता इथं शत्रू आला तर हे बघा इथं पण पडेल, म्हणजे शत्रूला कमकुवत किल्ल्यापर्यंत जाईल तर तो जिवंत तर राहतच नव्हता, पण कमकुवत कसं करायचं हे बघा. आता इथं पायऱ्या कशा आहेत, आला तर इथं धडकन असा पडेल आणि परत उठू शकत नाही, हातपाय मोडणार, काहीतरी होणारच. पुढेही आला तर तशीच पायऱ्याची रचना प्रत्येक ठिकाणी आहे शत्रूला रोख पूर्णपणे रोखण्यासाठी, म्हणजे वर जाऊच शकत नव्हता. ये हे बघा, हे सर्व दगडात कोरलेलं आहे, म्हणजे किती अप्रतिम हा अजिंक्य किल्ला होता. हे बघा, हे पण पायऱ्याची रचना त्याच प्रकारे आहे, जशी आधीच्या पायऱ्यांमध्ये आहे तशी पण तशीच आहे. आता हे बघा, हा अंधार, इथं पण अंधार, शत्रू इथं आलाच, तो इथंच थांब, आलाच तर दोन भागात विभागला जायचा. हे बघा, थांब, शत्रू आलाच तर दोन भागात विभागला जायचा, अर्धी इकडे जायची अर्धी इकडे जायची, तू इथंच थांब. म्हणजे इकडून गेले तर त्यांना वाटायचं आपण वर जातो, भूलभुलैयासारखं इथं सर्व केलेलं आहे. हे बघा शुभम बाहेर, हे मी आलो इथंच परत. म्हणजे अंधारामध्ये काय होईल, हे शत्रूची एकामेकासोबतच झडप व्हायची आणि तिथंच ते एकामेकावर हल्ला चढवायची. आता बघा हे इथं म्हणजे तिसरा रस्ता आहे. आता वर जायचा, किल्ल्यावर वर जायचा रस्ता हा मला सुद्धा समजत नाही की कुठून जायचं गडावर, म्हणजे एवढी ही भूलभुलैया आहे, तरी सुद्धा आपण इथं पाहून घेऊ. हे बघा, असं वाटत होतं की हाच गडावर जायचा रस्ता आहे, कारण गड वर आहे ना, बाहेर पाहिल्यानुसार. हे बघा इथं पण पायऱ्याची रचना तीच सर्व. हे बघा उभाट पायऱ्या आहेत, म्हणजे शत्रू वर सहजासहजी चढू शकत नव्हता. शत्रूला वाटायचं आता इथं उजेड आहे, तर शत्रू याच भागाने यायचा. हे बघा, हे बघा इथं आला आणि घट्ट अंधार आणि उजेड त्याला दिसत नव्हतं, आतमधला घट्ट अंधार ये पुढे आणि बाहेरचा उजेड, कारण एवढ्या काळोखातून आल्यावर आपल्याला पण दिसणार नाही. तर शत्रू काय सरळ इकडे निघायचा, कारण इकडे दिसत होता, आणि सरळ सत्तर ते ऐंशी फूट हे दाखव खंदकामध्ये खाली जाऊन पडायचा. त्यात मगरी विषारी साप सोडवलेले असे, म्हणजे कुठं शत्रूला वाचण्याची शक्यता झिरो टक्के होती.
काही इकडे जायचे, काहींना इथं वर रस्ता दिसत होता, इकडे सुद्धा जायचे. म्हणजे सैन्यमध्ये दुफळी निर्माण करायची आणि दुफळी निर्माण केली की सैन्य विखुरल्या जायचं. हे सर्व अशी रचना होती. हे पण पायऱ्याची रचना तीच. हे इकडे हा मोबाईल आहे तुझा. ही बघा इथं लावलेल्या होत्या. हे वर आहे, वर आहे. आता हे खूप समजून घ्यायसारखं आहे. ही इथं लोखंडी प्लेट होती, हे इथपर्यंत जाडी पहा किती आहे. आणि या प्लेटवर सैन्य आतमध्ये आलंच तर या प्लेटवर काय करायचं, इथपर्यंत होती आणि इथं दरवाजा होता. सैन्य आलंच तर याच्यावर कोळसा आणि सल्फर याचा धूर केला जायचा आणि धूर आतमध्ये आतमध्ये सोडला जायचा. आता धूर आतमध्ये गेल्यावर ऑक्सिजन नाही, सैन्य विषारू वायूनं तसंच तिथं संपून जायचं. म्हणजे कुठंच त्याला चान्स नाही. या तर प्रत्येक पायरीवर, प्रत्येक दगडावर शत्रू कसा रोखला जाईल बस हेच पाहण्यात आलं होतं.